पैठण तालुक्यातील दरेगाव इथं सकाळी 25 वर्षीय तरुण विवाहिता शेताकडे गेली होती. शेत हे दुसऱ्याच्या मालकीचे होते आणि अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लक्ष्मी सखाराम मैद असं मृत महिलेचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार दरेगाव शिवारातील गट क्रमांक 94 मधील शेतकरी रुखमन रामकिसन मैद यांनी आपल्या मक्याच्या पिकाला संरक्षण मिळावं यासाठी शेताच्या बांधावर तारेचं कुंपण करून त्यात विजेचा प्रवाह सोडला होता. वन्य प्राण्यांच्या उपद्रवानं ते त्रस्त झाले होते. सोमवारी सकाळी 7:30 वाजता महावितरणचा वीज पुरवठा सुरू झाला आणि तारेच्या कुंपणात वीज प्रवाह उतरला. सकाळी 8:30च्या सुमारास त्याच परिसरातील लक्ष्मी सखाराम मैद वय वर्ष 25 या प्रातःविधीसाठी शेताकडे गेल्या होत्या. त्यांचा नकळतपणे या जिवंत तारेला स्पर्श झाला. रविवारी मध्यरात्रीपासून परिसरात रिमझिम पाऊस सुरू असल्यानं जमिनीत ओलावा होता. त्यामुळे विजेचा धक्का इतका तीव्र होता की लक्ष्मी यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरडाओरडा होताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. लक्ष्मी यांना तातडीनं पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सायंकाळी 5 वाजता दरेगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती, सासू, सासरे असा परिवार आहे.